मंडळी, घरात असलेले एल ई डी किंवा सी एफ एल लाईट नादुरुस्त झाल्यास आपण एकतर बदलून आणतो किंवा त्याला कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून देतो. मात्र जालना जिल्ह्यातील ब्राह्मण खेडचे पंडित डवले मागील पंधरा वर्षांपासून सी एफ एल आणि एल ई डी लाईट दुरुस्त करून देण्याचं काम निस्वार्थपणे करत आहेत. विशेष म्हणजे हे काम कोणाकडून एक पैसाही न घेता मोफत करतात. सेवा म्हणून आपण हे काम करत असल्याचं डवले यांनी सांगितलं.
पंडितराव विश्वनाथराव डवले. वीस पंचवीस वर्षापासून करतो. काही बी लाईट दुरुस्त होते पूर्ण, मोटराचे काय ते फाल्ट काढून देतो. दहा वीस वर्षापासून मी क करतो ना मी हे. आणि काही बी फॅनचं असो, कोणाचं काही असो, कूलर काही झालं तरी लगे मला फोन करतात ना लोक त्याच्यानी ते. आणि कोणाचंच काही आपण काही घेत नाही देत नाही काय, फक्त करायची सेवा म्हणून. वीस पंचवीस वर्ष झाले असते. पहिल्यापासूनच मी ट्रॅक्टर होते पहिले बहात्तरला, तेव्हापासूनच ते सुरू करीत होतो. पंक्चर काढून देत होतो, मोटरा भरून दिलेली आहेत मी. नाही नोकरी त्यावेळेस नव्हतंच ते काही, नोकरीचा याचा विषय नव्हता त्यावेळेस. म्हणजे नोकर होतो का दुसऱ्याचा, पैसे नाही घेतली पहिल्यापासून नाही घेतली. मोटरा भरून दिल्या, वायर आणलं आणि भरून दिल्या, ती सेवाच म्हणून दिसतंय तर वर करायला लागलो. L E D T C F L सगळे होते ना. आता बदल बदल होत आहे. आता हे फिटिंग मी करून दिलेले बऱ्याच जणांचे, आपले जवळचे पाहुणे रावणे मलाच न्यायचे फिटिंग, लाईट फिटिंग तेच ना. मग त्याच्यामुळंच आपल्याला कोणती बिमारी नाही, काहीच नाही ना, सगळं हेच आहे. अजून गोळी नाही आपल्याला, तेच तेच आशीर्वाद असतो ना.
पंडित डवले यांचं वय सत्तर वर्षांच्या आसपास आहे. त्या काळी त्यांचं आठवीपर्यंत शिक्षण झालंय. नोकरीचं म्हणाल तर संधी येऊनही त्यांनी नोकरी नाकारली. मागील वीस ते पंचवीस वर्षांपासून लोकांच्या घरचे कूलर, टी व्ही किंवा इतर इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस मोफत दुरुस्त करून देण्याचं काम ते करतायत. तर मागील दहा ते पंधरा वर्षांपासून ते सी एफ एल आणि एल ई डी दुरुस्तीचं काम निस्वार्थपणे करत आहेत. आपण हे काम एक सेवा म्हणून करत असून यामुळेच आपल्याला कोणतीही बिमारी नाही, तसेच कोणत्याही प्रकारची टॅबलेट सुरू झाली नाही, असं पंडित डवले यांनी सांगितलं.
माझं नाव तुकाराम अशोक ठोंबरे, राहणार रामनगर कारखाना. आमच्या रामनगरपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर ब्राह्मणखेडा एक छोटंसं गाव आहे. या ठिकाणी पंडितराव डवले यांचं वय वर्ष सत्तर जवळपास, यांचं गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून निस्वार्थ मोफत सेवा लोकांना C F L, L E D light हे दुरुस्त करून देतात व मोफत. ते कधी रामनगरला आले त्यांच्या हातात एक पिशवी भरलेलीच असती लाईटाची व लोक त्यांना लाईट देतात, ते घरी जातात, दोन तीन दिवसात दुरुस्त करून आणून देतात. पाच ते सात लाईट दिल्यास आपण एक दोन लाईट त्याच्यातून डॅमेज होऊन जाते, तर पाच लाईट पूर्णपणे दुरुस्त करून देते.
हे हे बल्ब जे आहे आमचे पंडितराव बामणखेडचे दुरुस्त करून दिलेत. पंधरा वर्षापासून एक एकच वेळेस खरेदी केलेत, तेव्हापासून ते सुधरून देतात. दहापैकी सात ते आठ सुधरून देतात, दोन खराब होतात. तर आम्हाला विकत घ्यायचं कामच पडत नाही. नाही नाही पैसे घेत नाहीत, फुकट आणून देतात. कुठले चहा नाही पेत, काय नाही काय नाही, असं आणून देतात, घरपोच सेवा करून देतात. हे तेरा चौदा वर्ष असं सुधारायचं कामच नाही. खराब झालं ठेवून द्या, उचून त्यांच्याकडे दिले ते लगे ते करून देतात.
नवीन लाईट घ्यायचं कामच नाही.
नाही नाही, फोकस असो हे असो, मोठं पाचशेचा सातशे रुपयाचा लाईट असो, एकच वेळेस घ्यायचं काम.
पंडित डवले यांना लहानपणापासूनच उपकरणे दुरुस्त करण्याचा छंद आहे. दहा लाईट त्यांच्याकडे नेऊन दिल्यास सात ते आठ लाईट दुरुस्त होतात. लाईट दुरुस्त करण्यासाठी कुणाचा साधा चहा देखील ते घेत नाहीत, हे विशेष. विशेष म्हणजे ब्राह्मण खेड आणि आसपासच्या परिसरातील लोकांनी तब्बल दहा ते पंधरा वर्षांपासून नवीन लाईट विकतच घेतला नाही. पंडितराव डवलेंसारखा निस्वार्थ लोकांची सेवा करणारा माणूस आजच्या युगामध्ये दुर्मिळच म्हणावा लागेल. Narayan Kale, news eighteen local, Brahmankhed, Jalna.